नमस्कार, आपण पाहत आहात Just Call Me News twenty four Solapur. मुतऱ्या दादा पादा च्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात अखेर बारा वाजले. बाकीच्या पक्षावर प्रश्नचिन्ह उपस्थित. दोन महिन्यापूर्वीच नागपूर येथे राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालं होतं. त्याच कार्यालयामध्ये परवा एक पार्टी आयोजित केली होती, मिलन पार्टी. कार्यकर्ते वगैरे आले होते. त्या मिलन पार्टीमध्ये एका महिलेने वाजले की बारा ही लावणी सादर केली होती. खूप सुंदर आणि सुरेख लावणी होती, परंतु बाकीचे ती बाई नाचत होती आणि बाकीचे कार्यकर्ते टाळ्या शिट्ट्या मारत होते, कोण वन समोर म्हणत होते आणि तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. तो
मला इश्काच्या, मला इश्काच्या, मला इश्काच्या, मला इश्काच्या, मला इश्काच्या झुल्यात झुलवाना, मला इश्काच्या झुल्यात झुलवाना,
<laughs>
भरवसा तोल घ्यायला ती म्हणजे तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगीरायाची मोरी मी झाले. राय सोडा तरी पण येळ नाही परी पुन्हा भेटू कवा तरी सजना. मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्यामुळं सगळीकडे एकच खळबळ उडाली. फक्त एका राष्ट्रवादीच्या पक्षाच्या कार्यालयात असं नृत्यगाणं चालतं, पण बाकीच्या पक्षांचं काय? बाकींच्या पक्षामध्ये महिलांचं स्थान काय आहे? आज पक्षामध्ये महिला येत नाही आहेत. फक्त नुसतं दिवसा ताई ताई म्हटलं जातं, नंतर घाईघाई केली जाते, त्यानंतर बाई वाड्यावर या असं रात्री म्हटलं जातं. त्यामुळं राजकारणामध्ये महिला अजिबात यायला तयार नाही आहेत. इतकं घाणेरडं राजकारण झालेलं आहे. ह्या राजकारणामध्ये कोण कोणाबरोबर नाचतं काय सांगता येत नाही, कोण कोणाबरोबर काय करतं हे सांगता येत नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि दुसरी अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षपदी अजित पवार यांनी रुपाली चाकणकर यांची निवड केली. त्यामुळे तर जास्तच गोंधळ उडाला. बाकीच्या लोकांनी ज्या महिला होत्या, किशोरी पेडणेकर वगैरे, त्यांनी काय केलं तर ही तर दादाची रखेल आहे म्हणून असं वक्तव्य केलं, बेताल वक्तव्य केलं. त्यामुळे तर अजूनच खळबळ माजली होती. म्हणजे महिला हीच महिलेची खरी शत्रू असते हे त्यामध्ये दाखवण्यात आलं. मग असं जर होत असेल तर राजकारणामध्ये महिलांचं स्थान काय? फक्त महिलांनी राजकारणामध्ये काय करायचं? काय करायचं महिलांनी? जर सुंदर महिला राजकारणामध्ये असतील तर त्या महिलांनी काय करायचं? तर ह्या नेत्यांना रात्रीची व्यवस्था करायची. हेच झालं ना थोडक्यात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ज्या सुंदर महिला असतात, सुंदर महिलांच्या नवऱ्याचं दुःख फार वेगळं असतं, हे मी काय जास्त सांगायला नको आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादांबद्दल असा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं तर डायरेक्ट बोलत जातं. आणि दादांचं जर बघितलं तर दादा असे वक्तव्य करतात की अशा वक्तव्यासाठी दादा खूप प्रसिद्ध आहेत. जेव्हा एका कार्यक्रमामध्ये पाणी येत नव्हतं म्हणून धरणाबद्दल हे झालं तर दादा असं म्हणले होते की धरणात पाणी नाही तर मी काय मुतो का? त्यानंतर एका ठिकाणी गावामध्ये गेले, तिथं लाईट वगैरे नव्हती, तर दादांनी असं विधान केलं लाईट नाही तेच बरं झालं, कारण का तर तेवढीच लोकसंख्या वाढल. त्यानंतर ना महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा असं पण विधान केलं होतं, मी मर्द मराठा आहे, जर कोणी बाई आले तर मी नाचवायला तयार आहे, असं वक्तव्य केलं होतं आणि मिशीवर ताव मारला होता. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजितदादा यांचं शिक्षण दहावी आहे, म्हणजे राज्याचा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री याचं शिक्षण दहावी पास असेल तर आता नगरसेवकांना बारावी पासची अट का असावी, हा पण फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा असे बेअक्कल लोकांना आपण निवडून देतो, मतदान करतो आणि अशी लोक नेते बेअक्कल वक्तव्य करतात, ज्यांची लायकी पण नाही असे वक्तव्य करतात, त्यामुळे फार हसू येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळं राजकारणामध्ये महिलांचा काय काम आहे, महिलांचं काय काम आहे, फक्त यूज आणि थ्रो असंच काम आहे. कारण का तर आज महिलांबद्दल असंच राजकीय नेते भाषणं करतात. महिला दिन तर त्यांना फार ऊत आलेला असतो. महिलांचा सत्कार काय, महिलांना सन्मान काय, भाषणं काय ठोकली जातात, महिलांचा आदर करा, सन्मान करा, असं करा तसं करा, असं खूप म्हणलं जातं व वर्णावर बोललं जातं. परंतु आतील पक्षाचं काय आणि सगळ्यात घाणेरडा पक्ष म्हणून राष्ट्रवादी आहे. कारण का तर मध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता संजय राऊत, सु सुसुताई म्हणजे सुप्रियाताई सुळे, त्यानंतर अनेक लोक होते. त्यावेळेस संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांचा डान्स करताना व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे इतकं घाणेरडं राजकारण झालं आहे, अजून मी काय जास्त सांगायला नको. अजून खूप जर आपण तळागाळापर्यंत जर गेलं, त्याच्या मुळापर्यंत जर गेलं तर अजून बरेचसे भानगडी प्रकरण बाहेर पडतील. परंतु असे भानगडी बाहेर काढण्याचं काम हे आंबट शौकीन पत्रकार करतात. म्हणून म्हणलं की आपला तो विषय नाही आहे, कुणाचं लपडं कुणाबरोबर आहे आणि कोण काय करतंय यामध्ये आमच्या पत्रकारांना खूप रस असतो. कारण का तर ऐश्वर्या राय ही जेव्हा प्रेग्नंट होती, प्रेग्नंट झाल्यापासून त्या अनन्या मुलीचा जन्म होईपर्यंत रोज तिला काय खायला लागतं, तिला ढोळ्या कशी लागतात, तिला उलट्या कशा होतात, असल्या बातम्या छापण्याचं काम आमच्या आंबट शौकीन पत्रकारांनी केलं होतं. त्यामुळंच काही पत्रकार आहेत हे असे आंबट शौकीन पत्रकार करतात, काही पत्रकार खूप चांगलं काम करतात, परंतु अशा आंबट शौकीन पत्रकारांमुळं लोकशाहीचा चौथा स्तंभ आज धोक्यात आलेला आहे. कालच मी व्हिडिओ केला होता निखिल वागळे यांच्यावर. म्हणजे असे काही आहेत की असे काही महाभाग आहेत की त्यांच्यामुळे जे चांगले पत्रकार हे सुद्धा बदनाम होतात. आणि कुणाची कशी निवड करायची हे पण कळायला हवं. कारण का रुपाली चाकणकरांची निवड झाली आणि लगेचच बाकीच्या लोकांनी महिलांनीच आक्षेप घेतला, अशी बिनधास्त विधान केली. त्यानंतरनं ज्या सु सुषमाक्का यांनी आदरणीय वंदीय वंदनीय माझे दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल राष्ट्रवादी असताना म्हाताऱ्या थेरड्या असं त्यांच्याबद्दल उद्गार काढलं होतं आणि त्याच सुषमा अक्कांना आमच्या घर कोंबड्या माजी मुख्यमंत्र्यांनी आता प्रवक्ते केलं आहे, त्यावर पक्षाचे उपनेते म्हणून केलेलं आहे, निवड नेमणूक केलेली आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे हा आमच्या बाळासाहेबांचा अवमान आहे. कुठं बाळासाहेब आणि कुठेही बाळासाहेब म्हणजे एक तोफ होते, बाळासाहेबांची धडणारी तोफ. माझ्या तमाम हिंदू बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, अशी बाळासाहेबांची माझ्या तमाम हिंदू बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो अशी बाळासाहेबांची तोफ सगळीकडे उडायची. कुठं त्या बाळासाहेबांची तोफ आणि कुठेही फुकणी. तोफेसमोर फुकणीचं काय काम असतं ह्या आमच्या घर कोंबड्या माजी मुख्यमंत्र्याला कळायला पाहिजे. आणि त्या मुख्यमंत्र्यांना माझी सांगा वाटतं, उद्धव साहेब तुमच्यापेक्षा नाचासुद्धा खूप चांगलं चालतो हे लक्षात असू द्या. जरा तुम्ही चालतानाचं शूटिंग करा आणि पहा आरशामध्ये कसं चालताय तुम्ही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या बाळासाहेबांचा जर अपमान कोणी केला तर आम्ही कोणाची किंमतच ठेवणार नाही, मग ते कोण का मायकाला असे ना. महापुरुष आणि काही दैवत असतात, श्रद्धास्थान असतात, अशा श्रद्धास्थानांचा अवमान मी तर कधी सहन करत नाही, मग कोण का मायका लाल असे ना. तसंच आमच्या बाळासाहेबांचा अवमान केलेला मी अजिबात सहन करू शकत नाही, म्हणून मी बोललो मग ते माजी मुख्यमंत्री असू दे नाही तर कोण का असू दे, आम्ही अजिबात गप बसणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पण काही म्हणा, कालची लावणी खूपच छान होती, खूप सुंदर होते. जे चांगलं आहे त्याचं कौतुकच केलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, आमचे आजीदादा त्यावेळी तिथं नव्हते, बरं झालं, नाहीतर म्हणले असे लगेच बाई रात्री वाड्यावर या, बाईला यावंच लागलं असतं. असला हा आमचा मुत्रे आजीदादा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादांना असा भास झाला असता की आपण कुठेतरी ओल्या पाटीमध्ये बसलो आहे, हातामध्ये मोगऱ्याचा गजरा आहे मनगटामध्ये बांधलेला आहे आणि तो गजऱ्यानं आपण सुगंध घेतो आहे, आणि त्यांना असं कुठंतरी भास झाला असेल. बरं झालं त्यावेळेस काल दादा तिथे नव्हते, पण दादा तिथे राहिले असते आणि जर बाई म्हणले असते मी आम्ही वाड्यावर येत नाही आणि दादा रुसून चालले असते तर आम्ही पण म्हणलं असतं, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, असं आम्ही दादांना म्हणलं असतं. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादा तुम्ही रसिक आहात, पण आम्ही पण काय दर्दी कमी नाही आहे. फक्त हा प्रश्न राष्ट्रवादीपुरता मर्यादित नसून हा प्रश्न बाकीच्या सुद्धा पक्षामध्ये असं बरंच काहीतरी चालतं, बरंच चालतं.
ज्या महिला पदाधिकारी पदाधिकारी असतात त्यांच्या गप्पा तुम्ही बघा रंगलेल्या कशा असतात. मी जास्त सांगायची गरज नाही आहे. मी जर सांगितलं तुम्हाला तर तुमच्या सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकेल, म्हणून काय बोलत नाही आहे. फक्त एवढं सांगावंसं वाटतं की जेव्हा असे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठीक आहे, पण कार्यक्रमाचं आयोजन केलं असतं तर त्या कार्यालयामध्ये अजितदादांचा मागं फोटो आलेला आहे, राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह वगैरे आहे आणि त्यासमोर जेव्हा असं केलं जातं, आणि तो महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना डोक्याचा भागच नाही आहे. ते नाचत बसले, सिस्टमवर बसले, व्हिडिओ काढला आणि कुणीतरी व्हिडिओ तो व्हायरल केला. त्यावरून सं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. सगळ्यांची आता दादांची अशी अवस्था आहे, दादा इकडे आलेत म्हणून बरं नाही तर दादांचे बारा वाजले असते, जसं काकांचे आता बारा पण वाजलेत. कारण का तर काकांनी आतापर्यंत अनेक घरं फोडली, परंतु एक वेळ अशी आली की त्यांचंसुद्धा घर फुटलं. म्हणजे म्हणतात ना, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पत्थर फेका नहीं करते. परंतु आमच्या राष्ट्रवादीचे सर्वसर्वा आदरणीय शरद पवार काका यांची अवस्था झालेली आहे. फार वाईट शोकांतिका आहे आणि राजकारणामध्ये एवढं घाणेरडं झालेलं आहे. त्यामुळं माझं तर स्पष्ट मत आहे, स्पष्ट मत आहे, कुठल्याही महिलेनं राजकारणात अजिबात जाऊ नये, ह्या दलदलीमध्ये अजिबात जाऊ नये. परंतु बायकांनासुद्धा काही बायकांना मोह आवरत नाही म्हणून राजकारणामध्ये जातात. परंतु त्यामध्ये काही बायका खूप चांगल्या पण असतात, काही बायका उच्च पदावर पण गेल्या आहेत. डॉक्टर प्रतिभाताई पाटील ह्या पहिल्या महिला राष्ट्रपती होणार होत्या, त्यावेळेस आदरणीय हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. का तर बाळासाहेब काय म्हणले, जर एक महिला भारताची आहे, आपली मराठी महिला जर राष्ट्रपती होत असेल तर त्यात आम्हाला अभिमान आहे म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता. म्हणजे त्याबरोबर आताच्या ज्या राष्ट्रपती आहेत ज्योती मुर्मू, ह्या पण महिला आहेत. म्हणजे काही महिला अशा आहेत की खूप चांगल्या आहेत, उच्च पदावर पण आहेत. आदरणीय वंदनीय सुषमाजी स्वराज यासुद्धा खूप मोठ्या पदावर होत्या. काही महिला खूप चांगल्या उच्च पदावर गेल्या, तशा त्या हुशार पण होत्या. त्यांच्या बुद्धिमत्तेची म्हणजे तिथं खरंच दखल घेतली जात होती. परंतु आता जर राजकारण पाहिलं तर इतकं घाणेरडं झालेलं आहे, खूप म्हणजे खूप खालच्या स्तरावर. हे फक्त फक्त प्रश्न राष्ट्रवादीचा झाला, पण बाकी काँग्रेस, शिवसेना, त्यानंतर भाजपा यांचं काय? मध्ये सोलापुरामध्येच काही मला वाटते वर्षा एक वर्षापूर्वी असंच जे भाजपाचे जे होते जिल्हाप्रमुख देशमुख म्हणून होते, त्यांचं पण प्रकरण बाहेर आलं होतं. एका महिलेने त्यांच्या विरोधात अत्याचार केला म्हणून गुन्हा दाखल केला होता. मग त्यावेळेस मी व्हिडिओ पण केला होता, भाजपा बदनाम होई देशमुख तेरे लिए, असा मी व्हिडिओ पण केला होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्षामध्ये जेव्हा अशा अवलादी तयार होतात त्यावेळेस अशा घाणीला अवलादीला तेव्हाच काढायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा लोकांमुळं, अशा अवलादीमुळं भाजपसारखा पक्ष बदनाम होत आहे. मग त्यामुळे मी परवा पण व्हिडिओ केला होता की भाजपाच्या अमृतामधील दाहकता कमी होत चाललेली आहे. पक्ष कोणता का असेना, राष्ट्रवादी राहू दे, काँग्रेस राहू दे, शिवसेना राहू दे, तिथं महिलांचं स्थान हे चांगलं पाहिजे. आणि हे बेअक्कल आणि नालायक जे पदाधिकारी असतात, नेते असतात, ह्यांचं कुठं तर काहीतरी चाललेलंच असतं, फक्त हे कोणाला सांगत नसतात. त्यामुळे सगळ्यांना एक सांगावं असं वाटतं की आता राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये बारा वाजले, तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळीकडे महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली. नंतर आमच्या सुप्रियाताई सुसुताई आज काहीतरी त्यांनी विधान केलं होतं की ही आमची परंपराच आहे. आता ह्याबद्दल काय बोलावं मला सांगायचं सांगायचं सांगा. असं जर विधान करत असेल तर काय उपयोग आहे? त्यामुळं महत्त्वाचं असं वाटतं की राजकारणात जाताना महिलांनी खूप विचार करावा. जर खरंच आपण चांगला असेल, सगळेजण म्हणतात की आपण चांगला असेल तर बाकीचे चांगले असतात, तसं नसतं. आपण जरी चांगला असतो तर बाकीचे मुद्दाम इतके आगाऊपणा करतात, काही नसताना उगाच नावं जोडणे, नावं बदनाम करणे असं चालूच असतं. साधी बाई एकाबरोबर जरी फोटो जरी काढली तर लगेच चर्चा. आता बरेच प्रकरणं मला माहिती आहेत सगळ्यांचे, सगळ्यांचे कुंडल्याच माहीत आहेत मला. भाजपामधले, राष्ट्रवादीमधले, शिवसेनेमधले, सगळ्या पक्षाचे जे आहेत पक्ष आहेत त्या पक्षामध्ये नेते वगैरे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या कुंडल्याच मला माहीत आहेत. परंतु तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे, आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दखल द्यायचा कोणाला अधिकार नाही आहे. फक्त सांगावंसं वाटतं की पक्षामध्ये जेव्हा असे कार्यक्रम होतात तेव्हा एका किरकोळ गोष्टी चुकीमुळे पक्षाचं नाव कसं बदनाम होतं. आणि महत्त्वाची गोष्ट, कधी कधी अशी वेळ येते की तो पक्ष पुढे टिकेल का नाही असं पण प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. आणि बाकीचे जे पक्ष आहेत, बाकीच्या पक्ष ह्या पक्षामध्ये असं चालतं तर बाकीच्या पक्षामध्ये का चालत नाही असं प्रश्नचिन्हसुद्धा उपस्थित केलं जातं. सर्वांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
आम्ही घेऊन आलो आहोत अशी बॅटरी जी पंधरा वर्षे टिकेल. होय, आणि मिळते तब्बल अठ्याहत्तर महिने म्हणजे साडेसहा वर्षे रिप्लेसमेंट वॉरंटी. ही आहे ई टेन ट्युब्युलर बॅटरी, जास्त काळ टिकण्यासाठी खास डिझाईन केलेली, टिकाऊ आणि मजबूत. आणि साईन वेव्ह इन्व्हर्टर बरोबर ऑफर चालू आहे. आपल्या सोलापुरात दोन शाखा आहेत, एक चौपाडात आणि दुसरी आसरा चौकात. एकदा घेतली की अनेक वर्ष खर्च नाही. ई टेन म्हणजे पंचवीस वर्षांपासून आपल्या सोलापूरची विश्वासार्ह ऊर्जा.
विश्वासार्ह गुणवत्ता आणि टिकाऊपणाचा मिलाफ. Ganji Plastic and P E T Industries, Solapur. Industrial, textile, electrical आणि consumable plastic products, P E T bottles, cans, jars आणि रिसायकल ग्रॅन्युल्स यांचं उत्पादन, तेही क्रिस्टल क्लिअर, लीक प्रूफ आणि फूड ग्रेड क्वालिटीमध्ये.
गंधरहित, न तुटणारे दर्जेदार उत्पादन. भेट द्या Gangji Plastic Industries, one five three, Industrial Estate, Hotgi Road, Solapur. संपर्क nine three seven zero four two four five nine nine तसेच nine four two two four five seven two five one.